नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. कृष्णा संग राधा असं कशाला वागती, कृष्णा संग राधा असं कशाला वागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती. कृष्णा संग राधा असं कशाला वागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती. कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा. गोकुळात याने बाई धमाल गाजवली, गोकुळात याने बाई धमाल गाजवली. तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती. कृष्णा संग राधा असं कशाला वागती, कृष्णा संग राधा असं कशाला वागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती. कोणी म्हणे गवळणीचा, कोणी म्हणे मीराबाईचा, कोणी म्हणे गवळणीचा, कोणी म्हणे मीराबाईचा. याची मधुर मधुर मुरली सूर हृदयी दाटली, याची मधुर मधुर मुरली सूर हृदयी दाटली. तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, कृष्णा संग राधा असं कशाला वागती, कृष्णा संग राधा असं कशाला वागती. तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती. कोणी म्हणे जगन्नाथा घनश्याम गोकुळाचा, कोणी म्हणे जगन्नाथा घनश्याम गोकुळाचा. वृंदावनी रासलीला रंगात रंगली, वृंदावनी रासलीला रंगात रंगली. तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती. कृष्णा संग राधा असं कशाला वागती, कृष्णा संग राधा असं कशाला वागती. तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती. एका जनार्दनी हरी राधा राधा करे मुरली, एका जनार्दनी हरी राधा राधा करे मुरली. नामा म्हणे राधा कृष्ण जोडी जमली, नामा म्हणे राधा कृष्ण जोडी जमली. तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती. कृष्णा संग राधा असं कशाला वागती, कृष्णा संग राधा असं कशाला वागती. तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती, तुम्हीच सांगा राधा याची कोण लागती.